Welcome to Pinshu kitchen. Diwali चालू झालेली आहे, सर्वांची दिवाळीचे फराळ बनवण्याची गडबड चालू आहे आणि त्यातच मी तुम्हाला विदर्भ पद्धतीने शंकरपाळ्याची रेसिपी कशी बनवायची आहे हे सांगणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, भरपूर टिप्स सांगणार आहे आणि आमच्या विदर्भ पद्धतीने तुमच्यासोबत मी शेअर करत आहे शंकरपाळे. तर मी या वाटीने एकूण 4 वाटी मैदा घेणार आहे बघा, आणि सर्व मैदा हा चाळून घ्यायचा आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो मैदा आहे आणि या वाटीने 4 वाटी मैदा घेतलेला आहे मी चाळून बघा. आणि त्याच वाटीने 1 वाटी मी असं टच्च भरून साखर घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर कमी गोड हवे असेल तर तुम्ही सपाट वाटीसुद्धा घेऊ शकता, पण मला हे योग्य प्रमाणात गोड हवे आहे म्हणून मी एक टच वाटी भरून घेतलेली आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बारीक कमी केल्यामुळे आपल्याला साखर विरघळण्यासाठी वेळ बघावा लागणार नाही. इथे मी एक चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ बनवायचं म्हटलं ना की मीठ टाकायचं, त्यामुळे छान चव येते. आता इथे मी तुम्हाला पाव वाटी पाणी दिसत आहे, पण मी अजून पाणी टाकणार आहे त्याच्यात. एकूण सव्वा वाटी पाण्याचा उपयोग करणार आहे मी. तर ते बारीक केलेली पिठी साखर टाकूया, त्यामुळे आपला भरपूर वेळ वाचणार आहे आणि पाण्याला उकळी मारायची नाही, नाहीतर आपली कणिक ही कडक होते. आणि अर्ध्या वाटीला कमी तूप घेतलेलं आहे. आता राहिलेलं मी ते सव्वा वाटी असं पाणी टाकलेलं आहे पूर्ण, त्याचा व्हिडिओ स्किप झाला माझ्याच्यानी. आणि मी विलायची पूड टाकलेली आहे साखरेत बारीक केलेली. तर हे मीठ छान एकत्र करून घेऊया मैदा म्हटलं आपल्या. आता हे सर्व आपण टाकूया आणि ते वरचं सव्वा वाटी पाणी आहे मी साईडला काढून ठेवलेलं आहे बघा. अशा प्रकारे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. छान आता मी मिक्स करून घेणार आहे. ते सव्वा वाटी पाणी मी साईडला याच्यासाठी ठेवलेलं आहे, यात जर आपल्याला पाणी कमी पडलं तर ते याचा उपयोग करता येते. बघा आता ड्राय राहिलेलं आहे थोडंसं पीठ, त्याला पाणी लागतेच, म्हणून तुम्ही सव्वा वाटी पाणी हे घ्याच. एका वाटीत आपलं हे पीठ भिजल्या जात नाही. सव्वा वाटी पाणी घ्या आणि त्यातलं वरचं सव्वा वाटी हे साईडला काढून ठेवा. बघा आता छान चुरल्या गेलेली आहे. ती छोटी वाटी साईडला आहे ना, त्या वाटीच्या जास्त मला पाणी लागलेलं आहे, म्हणजे सव्वा वाटी एकूण पाणी मी टाकलं होतं पातेल्यात. आता हा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि छान लाटल्याने लाटून घेऊया. याची मालिश वगैरे करायची काही जरूरत नाही आहे, त्याच्याच पद्धतीने लाटायचं आहे. मी दाखवत त्याप्रमाणे बघा अशा प्रकारे घड्या मारायच्या. झाला की नाही प्लेन आपला गोळा तयार, म्हणून मालिश वगैरे जास्त करायची काहीच जरूरत नाही आहे. आता लाटून घेऊया. बघा प्लेन झाला आता. तर अशाच प्रकारे झटकीपट लाटून घ्यायचे आहे. आणि शंकरपाळे तुम्ही हव्या त्या आकाराचे कापून घेऊ शकता. मी 2 प्रकारचे कापलेले आहे, तुम्हाला दाखवते. आणि लेयर पण आपोआप सुटतात. अशा प्रकारे आपण लाटून घेतलं असता छानपैकी.
आणि झटकीपट आपले शंकरपाळे दिवाळीच्या फराळाचे तयारसुद्धा होतात. आणि मी विदर्भ पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा याची जाडी आणि थिकनेस बघू शकता तुम्ही. आता हे कटरच्या साहाय्याने साईडच्या कडा कापून घेणार आहे मी. जास्त वेळ न लागता झटकीपट आपलं तयार होते. पुन्हा लाटून घेणार आहे मी हे. आणि जरासं जाडसर वाटलं तर मी पुन्हा त्याला लाटून घेत आहे, त्यामुळे जास्त शंकरपाळे बनेल आणि व्यवस्थित थिकनेस होईल त्याची वाली. तर अशा प्रकारे मी लाटून घेत आहे. पुन्हा बघू शकता सुरुवातीला खूप जाडं झालं आणि आकारसुद्धा खूप छान येत आहे, म्हणून जास्त मालिश करायचं काम नाही म्हणून सांगितलं मी तुम्हाला. आता बघा हवे त्या आकाराचे शंकरपाळे आता मी दाखवते कापून घ्यायचे आहे. शंकरपाळे म्हटले ना की शंकरपाळ्याचा आकार आलाच पाहिजे, शंकासारखे चार कोणे आले पाहिजे त्याला शंकाचा आकार, तर शंकरपाळे. पूर्वीच्या काळात त्याने शंकरपाळे हे शंकरपाळ्यासारखेच राहायचे. आता छोटे छोटे चौरस, रेक्टँगल अशा कोणत्याही प्रकारचे बनवतात. जिथे जाडे झाले तिथे मी दोन करून घेतलेले आहे. बघा एका याच्यातच आपले झटकीपट खूप सारे शंकरपाळे तयार झालेले आहे. आणि बघू शकता तुम्ही त्याची जाडी आणि थिकनेस, त्यालाच लेअर येतात. आता हे का साईडला काढून घेऊया. आणि दुसरी एक पद्धत सांगते आमच्या गावाकडच्या पद्धतीने शंकरपाळे कशी कापायची आहे, तीसुद्धा झटकीपट तयार होणारी आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत या रेसिपीची लिंक शेअर करा. बघा अशा प्रकारे रोल केलेला आहे. थोडंसा प्रेस करून घ्यायचा बेलण्याने आणि त्याला मधातून आता बघा मी दाखवते त्याप्रमाणे कसं करायचं आहे. बघा अशा प्रकारे तर त्याला एक कटरच्या साहाय्याने कट मारायचा. यालासुद्धा मालिश वगैरे करायची जरूरत नाही. बघू शकता छान आता आलेले आहे आपल्या शंकरपाळ्याचा आकार. झटकीपट अशी पोळी लाटून घ्यायची आहे. 1.25 वाटी पाणी टाकले ना तर आपल्याला जास्त कणिक मळायलाही जोर लावायला लागणार नाही आणि लाटताना पण नाही.
मी
आता बघा हे मी पूर्वीच्या काळात आमच्या इकडे शंकरपाळ्याला हा ओरिजिनल आकार होता, त्याच आकाराचे मी आत्तासुद्धा बनवते.
देतात ना तसे आजकाल कोणत्याही
तुम्हाला हवे त्या आकाराचे बनवा, पण आमच्याकडे याच आकाराचे प्रसिद्ध आहे विदर्भात शंकरपाळे आणि मी
म्हणून मी असेच बनवणार आहे. तुम्ही कुठल्याही आकाराचे बनवू शकता.
म्हणून मी तुमच्यासोबत दोन पद्धतीचे शेअर केलेले आहे.
मी फक्त तुमच्यासोबत शेअर केलेले आहे.
बस आपले शंकरपाळे तयार झालेले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे मी तेल गॅसवर गरम करायला कढईत ठेवलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे कडकडीत.
सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि बेलायकनचा बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
शंकरपाळे टाकताना गॅसचा पॉवर हा स्लो केलेला आहे मी आणि 2 ते 3 सेकंद शंकरपाळ्याला टचसुद्धा करायचे नाही. आता विकतच्या शंकरपाळ्याचा कलर बघा या प्रकारचे राहतात, पण मला आमच्या गावाकडच्या पद्धतीने शेअर करत आहे ना, तर त्याच प्रकारे मी त्याचा कलर येऊ देणार आहे.
तेलात टाकल्यानंतर 2 ते 3 सेकंद त्याला टचसुद्धा करायचा नाही. बघा आता छान फ्राय होत आहे. तुम्ही या कलरचे सुद्धा काढून घेऊ शकता.
कारण त्या कलरचे मला खूप आवडतात आणि आमच्या घरी पण खूप आवडीनं खातात.
मी थोडेसे डार्क करणार आहे, तर मला डार्क कलर आवडते.
बघा छान आपली शंकरपाळे तयार झालेले आहे.
बघा छान डार्क झालेले आहे.
बघू शकता तुम्ही लेअरसुद्धा छान आलेले आहे आणि खूप ठिसूळ होतात.
परफेक्ट असा कलर आलेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा कमी पण कलरचे तळून घेऊ शकता.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेल मी छान गरम करून घेतलेलं आहे आणि मीडियम आकाराचं
सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते.
बघा किती छान असे टम्म फुगलेले शंकरपाळ्याचे लेअरसुद्धा बघू शकता तुम्ही.
गॅसचा पावर ठेवलेला आहे.
बघा, आणि ज्यांना दात नाही ना ते सुद्धा पण खाऊ शकतात. 4 वाटी मैदा, 1.25 वाटी पाणी, 1 वाटी टच्च भरलेली साखर मिक्सरला फिरून घेतली आणि अर्ध्या वाटीला कमी तूप, अर्धी वाटी पाव वाटी तूप टाकलं तरी चालते, पण मी याच प्रमाणात टाकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. प्लीज बेलायकनचं बटन हे फ्रीमध्ये प्रेस केल्या जाते. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हे लिंक शेअर करा व्हिडिओची. Thank you.